चिंतल्या रोकडे म्हणून. त्या परसोबांनी माझ्याकडे काहीतरी मागावं अशी त्या परमात्म्याची इच्छा होती. परसोबांना भगवंताने सांगितलं, परसोबा काहीतरी मागा. त्यावेळी परसोबा सांगतात, देवा तुझ्या भक्तीशिवाय मला दुसरं काहीही नको. कोणताही जन्म तू मला देशील ना तर त्या जन्मात फक्त तुझी भक्तीच व्हावी हीच आस आहे, दुसरं मला काहीही नको. आता भगवंताने नांगिताबाईच्या चेहऱ्याकडे पाहिलं. आता प्रत्येक आईला वाटत असतं आपल्याला एखादं संतान असावी. मग त्या आईच्या मुखाकडे पाहिल्यानंतर भगवंताच्या लक्षात आलं या माऊलीला काहीतरी अपेक्षा आहे. आणि मग त्यावेळी भगवंताने त्या आईला विचारलं, नांगिताबाई काय हवंय, मनात काय इच्छा आहे बोला. त्यावेळी नांगिताबाई सांगतात, देवा पूर्ण भक्त पुत्र दे, मला असा पुत्र दे जो फक्त तुझा भक्त असेल. तव ती म्हणे माय बापा, आमच्या उजळवणी वंश दीपा, संसार सागर सोपा आमचा तुम्ही करावा. पूर्ण भक्त पुत्र देई, सदैव आठव तुमची राही, संसार परमार्थ सोयी दोन्ही होती आमच्या. आमचा संसार सोयीला लागेल असा तू पुत्र दे. भगवंता तुझा भक्त असेल असा तू पुत्र आम्हाला दे, अशी त्या माऊलीने अपेक्षा केली. आणि भगवंताने तथास्तु सांगितलं. पुढे ते दोघेही उभयता पुन्हा आरणला आले आणि आरणला आल्यानंतर कालांतराने नऊ महिने पूर्ण झाले. त्या मातेला डोहाळे लागले. आणि आता डोहाळे लागल्यानंतर आता आत्ताच्या बायकांचे डोहाळे तर तुम्हाला माहितीच आहे, कोणाला पेन्सिल खाऊ वाटते, कोणाला कोळसेच खाऊ वाटतं, कोणी भिंतीत चाटत बसतं, काही डोहाळे लागतं. तो डोहाळे लागले आमच्या राजमाता जिजाऊ आई साहेबांना. काय डोहाळे लागले? ज्यावेळी शिवबाराजे आई साहेबांच्या पोटात होते ना, आई साहेबांना वाटायचं घोड्यावरती बसावं, तलवार हातात घ्यावी आणि शत्रूचा संहार करावा, शत्रूचा नायनाट करावा, त्यांना संपवून टाकावं, असे डोहाळे लागावे. आता माझ्या नांगिताबाईंना काय डोहाळे लागले? तर नांगिताबाई परसोबांना सांगतात, भगवंताचं भजन ऐकावं, नामस्मरण करावं, कीर्तन ऐकावं, हीच मनात इच्छा आहे आणि हेच डोहाळे मला लागलेले आहेत. परसोबांना आनंद झाला, परसोबांना आनंद झाला. नऊ महिने पूर्ण झाल्यानंतर त्या ठिकाणी श्री संत सावता महाराजांनी अवतार घेतला आणि सावता महाराजांचा जन्म झाला. बोला श्री संत सावता महाराज की.